आज आंबेडकर जयंती आहे, सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर जगातील विद्वान व्यक्तीची जयंती आहे आणि त्यांचं एक सुंदर वाक्य आहे जे मला प्रचंड भावलं. ते वाक्य असं आहे की तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर त्याच्यातल्या एका रुपयाची तुम्ही भाकरी घ्या, जी तुमची भूक भागवेल आणि तुम्हाला जगायला मदत करेल, आणि दुसऱ्या रुपयाची तुम्ही पुस्तकं खरेदी करा, जे तुम्ही कसं जगायचं ते तुम्हाला शिकवतील. खरं तर डॉक्टर आंबेडकरांचा विचार आणि त्यांची बुद्धिमत्ता जगामध्ये डॉक्टर आंबेडकरांची जर बरोबरी कोण करत असेल किंवा करेल तर ते फक्त स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. इतके विद्वान ते आहेत आणि त्यांनी जे सांगितलंय मला असं वाटतं ते प्रत्येकाने आचरणात आणलं पाहिजे. कारण ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर केव्हाही होऊ शकतं भुईसपाट. हा शब्द परफेक्ट या वाक्याशी आज जयंतीच्या निमित्ताने लागू होऊ शकतो. मित्रांनो, अजून दोन गोष्टी आपण चर्चा यासाठी केली पाहिजे की डॉक्टर आंबेडकरांचा संघर्ष हा गोरगरीब, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, दीनदलितांसाठी होता, त्यांचा व्यवस्था परिवर्तनासाठी होता. पण दुसऱ्या बाजूला त्यांनी जो सगळ्या समाजासाठी एक नवीन आदर्श घालून ठेवला तो काही साधा नाही किंवा तो साधा असू सुद्धा शकत नाही. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही बारकाईनं एक गोष्ट जर पाहिली, आपण प्रत्येक जण जातीच्या धर्माच्या चष्म्यातून पाहतो. आपण वेगळ्या वेगळ्या विचारामध्ये विभागलो, हरकत नाही. तुम्ही वेगळ्या पक्षात असाल, वेगळ्या विचारात असाल, वेगळ्या कुठल्या पक्ष संघटनेमध्ये असाल, प्रत्येकाची विचारधारा वेगळी आहे. काही मनुवाद्यांची टोळी आहे, काही अंधभक्तांची टोळी आहे, काही पुरोगामी विचारांची चळवळ आहे, परिवर्तनवादी विचारांची चळवळ आहे, काही मेंदून विचार करतात, काही विचाराने गलथान कारभार करतात. परंतु ही सगळी माणसं आमचीच आहेत. फक्त वेगळ्या वेगळ्या कळपात जाऊन जे जे जातीवादी टोळीत काम करतात त्यांनीच या देशाची वाट लावली. शत्रू शोधायला आपल्याला दुसऱ्या शत्रू राष्ट्राकडे पण जायची गरज नाही, आपल्याकडेच हितशत्रू एवढे डेंजर आहेत, एवढे भयानक आहेत. म्हणून आमच्या मराठा बहुजनांचं कल्याण होत नाही. किंवा तुम्ही आम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये विखुरलो जातोय.
हेच बारकाईनं समजून घेण्याची गरज आहे. मी सकाळी पुणे स्टेशनला डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यांच्या तिथं अभिवादन करायला गेलो होतो. त्यावेळेस तिथं मला बोलायची संधी मिळाली म्हणून मी तिथं दोन शब्द व्यक्त केले की या देशामध्ये मनुवादी सरकार, सरकार कुणाचं आहे, सत्तेत कोण आहे, सत्ता कशी चालवतायत हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पण आता परत त्यांनाच निवडून द्यायचं की अजून दुसऱ्याला निवडायचं, तेही तसेच वागले तर काय करायचं? मला एक मुद्दा सुचला आणि मी तो तिथं मांडला. जो भारताला जोडण्याची भाषा करतो, जो जातीवाद करत नाही, जो धर्मनिरपेक्ष, लोकशाहीवादी, समाजवादी, तुमच्या माझ्या इथल्या भारतीयांच्या न्याय हक्कासाठी जो लढतो, जो त्या पद्धतीनं काम करतो, अशा माणसासोबत तुम्ही आम्ही काम करायचंय हे मी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की होय, खरंच इथल्या मनुवादी व्यवस्थेला जर जबर धक्का द्यायचा असेल तर फक्त 5 सेकंद तुमचा मेंदू तुम्ही ऍक्टिव्ह ठेवणं गरजेचं आहे, वापरणं गरजेचं आहे. तो कधी? निवडणुकांमध्ये. आता लोकसभेची निवडणूक आली, मी कुठल्या पक्षाचं समर्थन पण करणार नाही आणि विरोध तर अजिबात करणार नाही. तुम्हाला कुणाला मतदान करायचंय ते करा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं एवढा संकल्प करा की जो लोकप्रतिनिधीला आम्ही मतदान करणार आहे तो सभागृहामध्ये जाऊन बोलला पाहिजे. तो मूग गिळून बसणारा नकोय, तो त्या दिल्लीतल्या नेत्यासोबत नुसता मान हलवणारा आणि गोंडा घोळणारा तर अजिबात नकोय. तो स्वाभिमानाने सभागृहात बोलला पाहिजे. इलेक्ट्रॉल बॉन्ड पासून जे जे काही भांडवलदारांचे घर भरण्याचा प्रकार आहे आणि देशाला लुटीच्या विळख्यात टाकण्याचा प्रकार आहे किंवा अत्यंत सुडाच्या ईडी, सीबीआय किंवा इन्कम टॅक्स असेल, सगळ्या यंत्रणेचा जे गैरवापर करतात ठणकावून सभागृहात मांडून या देशामध्ये इथल्या नागरिकांना न्यायिक हक्काचं आणि लोकशाहीसाठी महत्वाचं असणारं राज्य आणि देश चालवणारा, त्या सभागृहात बोलणारा नेता पाहिजे. जर असा नसेल तर तुम्ही विचार करा आणि तसा माणूस पाठवण्यासाठी तुम्ही मतदानाला जाताना मेंदू घेऊन जा. लोक टाळ्या वाजवत होते. मी एवढंच म्हटलं की मेंदू घेऊन गेल्यानंतर 5 सेकंद विचार करा, कारण समोरची जी उमेदवारांची यादी आहे ती घाणेरड्या लोकांची किंवा खास करून पक्ष बदलणाऱ्या टोळ्यांची यादी आहे आणि ती टोळ्यांची यादी स्वतःच्या स्वार्थासाठी ते पक्ष बदलतात, भूमिका बदलतात, विचारधारा बदलतात. कधी पुरोगामीचे प्रतिगामी होतात, कधी प्रतिगामीचे पुरोगामी कळपात येतात स्वार्थासाठी. विचार करा, ते आपलेत का परकेत. भोलतापांना पाहुणे रावळे किंवा कुणी म्हणून बळी पडू नका. बटन दाबताना EVM ला आपला विरोध आहे, पण आता EVM machine आहे. बटन दाबताना पैसे घेऊन मतदान करू नका आणि विचार करा की ह्या ज्या टोळ्या आहेत ह्यांना जर घरी बसवायचं असेल तर देश, संविधान, लोकशाही आणि जातीयवाद न करणारी माणसं निवडून द्या. अन्यथा तिसऱ्या टर्मला जर साहेब बसले त्या खुर्चीवर, 400 पार 400 पार कशासाठी? काय देशात आणीबाणी आणायची का काहीतरी तुमच्या मनासारखं म्हणजे मनुस्मृती परत आणायची? करायचं काय त्या 400चं? काय लोणचं घालायचंय? 400 उमेदवार निवडून आणून लोणचं घालायचंय का खासदार निवडून आणून? काय करणार आहे? सगळं संशयास्पद आहे. वेळ पडली तर तुम्ही विरोधी पक्षातला तुमचा खासदार असेल असं गृहीत धरा, पण सत्ताधाऱ्यांना जर ते हुकुमशाही पद्धतीनं वागत असतील आणि हे करत असतील तर ते बटन दाबताना विचार करा. सगळ्यांनी परत टाळ्या वाजवल्या. मला त्याच्या पुढे जाऊन चर्चा करायची. सरकार वाचवायचंय, देश वाचवायचंय, लोकशाही वाचवायची, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलंय. बाबासाहेबांचं विचाराचं अनुकरण अनुयायी म्हणून, वैचारिक वारसदार म्हणून आज प्रत्येक भारतीयांनी केलं पाहिजे. कारण बाबासाहेब जातीच्या पलीकडे आहेत, बाबासाहेब धर्माच्या पलीकडे आहेत, बाबासाहेब विचारांचे आहेत. आणि विचारांनी बाबासाहेब समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला खरा इतिहासच मांडावा लागेल, खरा इतिहास समजून घ्यावा लागेल. त्यांनी जी पुस्तकं वाचा म्हणून सांगितले ते पोथ्या पुराणं वाचा म्हणून नाही सांगितले. खरा इतिहास समाजाचा तुमच्या बुद्धिचातुर्याच्या जीवावर ज्या ज्या वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेने तुमचा छळ केलाय त्याचा लोकशाही पद्धतीनं बदला घेण्याची वेळ आता आलेली आहे. आणि जे काय पाच सत्ता आहेत, धर्मसत्ता, अर्थसत्ता, राजसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता आणि अर्थसत्ता, त्याच्यातली राजसत्ता महत्वाची आहे. त्यासाठी आता तुम्ही जागं होणं गरजेचं आहे. संकल्प करू आज या जरी गोष्टी तुम्ही केल्या तर भारतीय म्हणून तुम्हाला सन्मानाने त्या ठिकाणी बोलण्याचा, लिहिण्याचा आणि वागण्याचा हक्क अधिकार आहे. मला अजून एक जाता जाता एवढंच सांगायचं आहे, बघा, लोकशाहीनं नटलेल्या या देशाला शाहू महाराजांनी सुद्धा सांगितलंय, सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी तुम्हाला आम्हाला संघर्ष करावा लागेल. जातीवाद आणि जाती जातीत वाद घालण्यापेक्षा जाती अंताची लढाई लढावी लागेल. आणि तिसरा महत्वाचा भाग म्हणजे जो तुमच्याशी माझ्याशी निगडीत आहे, तुम्ही आम्ही भारतीय म्हणूनच जगलं पाहिजे, राहिलं पाहिजे आणि बोललं पाहिजे, हाच विचार आहे. अन्यथा काही खरं नाही. जातीवादी टोळ्या ऍक्शन मोडवर आहेत, तुम्ही सायलेंट मोडवर राहू नका. तुम्ही मतदान विकण्यापेक्षा ऍक्शन मोडवर या आणि आपली हक्काची माणसं निवडून द्या. ते कोणी कोण निवडून द्यायचे तुमच्या बुद्धीनं विचार करा. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा.
सई.